Valency Chemistry Classes, Washi and Bhoom. पहा विद्यार्थी मित्रांनो, मला बऱ्याचशा पालकांचे फोन आले की सर, 11वी ॲडमिशनसाठी यावर्षी काहीतरी प्रक्रियेमध्ये चेंज झालेला आहे, नेमकं ऑफलाईन होणार आहे का ऑनलाईन? तर ते पालकांसाठी मी सांगू इच्छितो खास करून, कारण बरेचसे विद्यार्थी जरी 10वी पास झालेले असतील तरी ते विद्यार्थ्यांना स्वतःचा अर्ज देखील लिहिता येत नाही किंवा कुठलं कॉलेज चॉईस करायचं हे देखील त्या विद्यार्थ्यांना समजत नाही. याच्याकरता पालकांसाठी खास इन्फॉर्मेशन देत आहे की आपला पाल्य हा इयत्ता 10वीमध्ये चांगल्या गुणाने पास झालेला असेल तर त्याला चांगलं कॉलेज निवडण्यासाठी आता ह्या वर्षी शासनाने सर्व जे कॉलेजेस आहेत त्यांना ऑनलाईन पोर्टलद्वारे माहिती भरण्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि त्या ऑनलाईन माहिती प्रवेशद्वाराची जी काही इन्फॉर्मेशन असेल तर त्याची एक तुम्हाला परिपत्रक जे शासनाने जाहीर केलेलं आहे ते परिपत्रक मी थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे की जेणेकरून आपल्या पाल्याचं ॲडमिशन ऑनलाईनच व्हावं, एक वर्ष त्याच्यामध्ये वाया जाऊ नये, याच्याकरता ही इन्फॉर्मेशन मी देत आहे. बघा, जे विद्यार्थी इयत्ता 10वीमधून 11वीमध्ये प्रवेश घेत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी 11वी प्रवेशासाठी ऑनलाईन लॉगिनद्वारे तुम्हाला ही माहिती अपलोड करायची आहे. 21 मे ते 28 मेच्या दरम्यान प्रत्यक्ष नोंदणी व पसंती क्रमांक तुम्हाला जाऊन त्या ऑनलाईन वेबसाईटवरती भरायचा आहे. वेबसाईटवरती भरल्यानंतर तुम्हाला तिथं कॉलेजचे नावं येतात. असे 10 कॉलेज तुम्हाला चॉईस करायचे आहेत आणि त्या 10 कॉलेजला first, second, third, fourth, fifth, six, seven, eight, nine, 10 असा पसंती क्रमांक द्यायचा आहे आणि प्रत्यक्ष त्याच्यावर तुम्हाला नोंदणी करायची. नंतर त्याच्यातली तिसरी स्टेप आहे, 30 मे 2025 रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी त्या पोर्टलवरती जाहीर होणार आहे. त्याच्यानंतर 30 मे व 1 जूनच्या दरम्यान हरकत व दुरुस्ती प्रक्रिया लॉग इनद्वारे केली जाईल. म्हणजे तुम्हाला त्या कॉलेजला ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे का, किंवा तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका झालेल्या आहेत का, मार्क टाकण्याचे राहिलेले आहेत का, कुणाचं कास्ट व्हॅलिडिटी वगैरे ॲड करायचं राहिलेलं आहे का, उत्पन्नाचा दाखला ॲड करायचा राहिलेला आहे का, अशा ज्या दुरुस्ती आहेत त्या तुम्हाला 30 मे व 1 जूनच्या दरम्यान लॉग इनद्वारे तिथं करता येणार आहेत. त्याच्यानंतर 3 जून 2025 रोजी तुमची अंतिम गुणवत्ता यादी जाहीर केली जाईल पोर्टलवरती. 5 जूनला तुमची गुणवत्ता यादीवर आधारित प्रवेश वाटप केले जातील, मेरिट लिस्ट लावले जातील 5 जूनला आणि मेरिट लिस्टनुसार तुम्हाला तिथं जे काय तुम्ही कॉलेज चॉईस केले त्या त्या कॉलेजला तुमचा नंबर लागण्याची शक्यता आहे. मग त्यातून तुम्हाला कोणतं कॉलेज चॉईस करायचे हे तुमच्यावर डिपेंड्स आहे. ही 5 तारीख आहे. त्याच्यानंतर 6 तारखेला वाटप केलेल्या महाविद्यालयाची यादी पोर्टलवर जाहीर केली जाईल की तुम्हाला जे मेरिटनुसार जे वाटप केलेले कॉलेज आहेत किंवा महाविद्यालय आहेत तर त्याची यादी तुम्हाला पोर्टलवर जाहीर केली जाईल. आणि नंतर 6 ते 12 जून नंतर तुम्ही त्या कॉलेजच्या यादीमध्ये तुमचं नाव आल्यानंतर तुमची निवड प्रक्रिया पूर्ण होईल 6 ते 12 जूनमध्ये, म्हणजे तुम्ही तिथं ॲडमिशन घ्यायला रेडी झालात. आणि हे झाल्यानंतर ही झालं पहिल्या यादीच्या बाबतीत. अशीच तुम्हाला पहिल्या यादीमध्ये नंबर जर नाही लागला पर्टिक्युलर कॉलेजला, ज्या कॉलेजला घ्यायचा त्या कॉलेजला, तर तुम्हाला 14 जून 2025 रोजी दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागासाठी यादी जाहीर केली जाईल आणि तीही यादी नंतर तुम्हाला पोर्टलवरतीच कळवली जाईल. तर अशा प्रकारे 21 मे ते 12 जून या दरम्यान फर्स्ट मेरिट लिस्टचं जे काही शेड्यूल आहे ते शेड्यूल प्रत्येक पालकांनी व विद्यार्थ्यांनी पाळावे. आपल्या काय डॉक्युमेंट शिल्लक राहिलेले असतील तर ते डॉक्युमेंट अपलोड करावेत वेळेच्या वेळी.
एखादी मार्कशीट अपलोड करायची राहिलेली असेल तर ते पण ॲड करावी, जेणेकरून तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. याच्या व्यतिरिक्त जर कोणाला काही अडचण आली असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे 9309906421. प्राध्यापक रवी सर. Thank you.